फडणवीस सरकार 2.0 ने सत्तेत येताच अनेक महत्त्वपूर्ण निर्णयांचा धडाका लावलाच आहे. त्यातच आता आणखी एक महत्त्वपूर्ण निर्णय मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधानसभेत दिला, तो म्हणजे प्रार्थना स्थळांवरील भोंगे ठराविक वेळेसाठी बंद करण्याचा. याशिवाय दिवसा देखील आवाजाची मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. अनेक जण या निर्णयाचं श्रेय मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांना देत आहेत. पण खरंच हे Raj Thackeray यांचं यश आहे की फडणवीस सरकारने विचारपूर्वक हा निर्णय घेतलाय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. सर्वप्रथम भाजपाच्या आमदार देवयानी फरांदे आणि अतुल भातखळकर यांनी राज्यातील प्रार्थना स्थळांवर असणाऱ्या भोंग्यांबाबत विधानसभेत प्रश्न उपस्थित केला. यावर उत्तर देताना मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार हे भोंगे रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत बंद असले पाहिजेत. तसंच दिवसा म्हणजे सकाळी 6 ते संध्याकाळी 6 पर्यंत 55 डेसिबल आणि संध्याकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत 45 डेसिबल अशी आवाज मर्यादा देखील पाळावी लागणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. त्यांनी हे पण म्हटलं की या नियमांचं जे प्रार्थना स्थळ उल्लंघन करतील त्यांच्यावर थेट कारवाई करण्यात येईल आणि ही जबाबदारी तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या निरीक्षकांवर सोपवण्यात आली आहे. याबाबत पुढे सांगत ते म्हणाले की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आवाज मोजण्याचं मशीन देखील देण्यात आलंय. त्यामुळे पोलीस निरीक्षकांनी प्रत्येक प्रार्थना स्थळाला भेट देऊन भोंग्यांसाठी परवानगी घेतली आहे की नाही याची पाहणी करायची आहे. तसंच जर भोंगे आवाजाची मर्यादा ओलांडत असतील तर परवानगी रद्द करणं, भोंगे जप्त करणं, कायदेशीर कारवाई करणं ही कार्यवाही त्यांनी करायची आहे. जर पोलीस निरीक्षकांनीच याचं काटेकोर पालन केलं नाही तर त्यांना जबाबदार धरून त्यांच्यावरच कारवाई केली जाईल असा इशाराही मुख्यमंत्र्यांनी दिला. आता महत्त्वाचं म्हणजे फडणवीस सरकारने इथे सर्वच प्रार्थना स्थळांना हे नियम लागू केलेत. त्यांनी कायदा व सुव्यवस्था आणि धार्मिक बाबी लक्षात घेता विचारपूर्वक हा निर्णय घेतला असल्याचं अनेक राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. हा निर्णय घेतल्यानंतर काही ठिकाणी हे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं यश असल्याचं बोललं जात आहे. पण खरंच Raj Thackeray यांनी भोंग्यांची जी मोहीम हाती घेतली होती त्यामुळे शक्य झालं आहे का, हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला 3 वर्ष मागे जावं लागेल. 2 एप्रिल 2022 रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी Raj Thackeray यांची शिवाजी पार्कवर सभा झाली होती. यावेळी त्यांनी भोंग्यांचा विषय वर काढला होता. Raj Thackeray म्हणाले होते की भोंग्यांचा विषय आजचा नाही तर फार जुना आहे. माझी इच्छा होती की देशातल्या मशिदींवर असणारे सर्व लाऊडस्पीकर उतरवले पाहिजेत. हा विषय फक्त मुंबईपुरताच नाही, त्यामुळे देशातील सर्व हिंदूंनी हा विचार करणं गरजेचं आहे. देशभरात सर्वांना होणारा हा त्रास आहे. मी दुबईत गेलो होतो, त्या ठिकाणी कधी असं पाहिलं नाही, तिथे भोंगे लावल्याचं कधीही दिसत नाही. यानंतर इशारा देत ते म्हणाले होते की जर 4 मे नंतर मशिदीवरील भोंगे उतरले नाहीत तर माझी सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की मशिदीसमोर दुप्पट आवाजात हनुमान चालीसा लावावी. जर सरळ सांगून समजत नसेल तर कठोर पावलं उचलावीच लागतील असं त्यांनी म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्याचा खरंच इम्पॅक्ट दिसून आला. ठिकठिकाणी मनसे पदाधिकाऱ्यांनी मशिदींसमोर लाऊडस्पीकरवर हनुमान चालीसा सुरू केली, त्यामुळे वातावरण भलतंच तापलं होतं. अनेक ठिकाणचे भोंगे देखील उतरवण्यात आले होते. काही दिवसांनी महाराष्ट्रात हे प्रकरण थंडावलं, पण याचा मोठा प्रभाव पडला तो उत्तर प्रदेशमध्ये.
योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वात युपीमध्ये प्रार्थना स्थळांवरचे तब्बल 1 लाख भोंगे उतरवण्यात आले होते. आता इथे एक महत्त्वपूर्ण गोष्ट जाणून घेण्यासारखी आहे, ती म्हणजे Raj Thackeray यांनी मशिदींवरचे भोंगे टार्गेट करून हा मुद्दा उचलून धरला होता. तर योगी सरकार आणि फडणवीस सरकार यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या नियमावलीनुसार सर्वच प्रार्थना स्थळांना भोंग्यांचे नियम लागू केले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधानसभेत जो निर्णय दिला त्याचं श्रेय Raj Thackeray यांना जाऊ शकत नाही, असंही काही राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. भोंग्यांच्या नियमावलीबद्दल जाणून घ्यायचं झालं तर केंद्र सरकारने सर्वात पहिल्यांदा 1999 मध्ये ध्वनी प्रदूषण नियंत्रण आणि नियमन नियमावली प्रसिद्ध केली होती. यानंतर 3 वर्षांनी म्हणजेच 2002 साली याची सुधारित नियमावली सादर केली होती. भोंग्यांबाबतचे निर्णय तसे खूप आधीच घेण्यात आले होते. त्यामुळे आता फडणवीस सरकारने महाराष्ट्रात हे नियम लागू केल्यानंतर त्याचं किती पालन होत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.